नमस्कार मित्रांनो, आज 7 ऑक्टोबर. आज सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण जरी बघायला मिळालं तरी दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 7 ऑक्टोबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जसजसे वातावरण मित्रांनो मोकळे आणि कोरडे होण्यास सुरुवात झाली आहे तसतसे उन्हाचा चटका देखील वाढताना बघायला मिळत आहे. ऑक्टोबर हीटचा चांगलाच प्रभाव बघायला मिळत आहे. आज राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, अहिल्यानगर तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव मोकळं आणि कोरडं वातावरण सकाळपासूनच राहण्याची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील वातावरण मोकळं आणि कोरडं राहण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील वातावरण मोकळं आणि कोरडं जरी राहणार असलं तरी पण दक्षिण भागातील सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला सांगलीच्या दक्षिण भागामध्ये काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच कोडोली वगैरे, कोडोलीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये फोंडा, सावंतवाडी, मालवण, कुंकवेश्वर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूर आसपासचा परिसर, कुरडवाड, सांगली, कोडोली, इस्लामपूर, तासगाव, साखरपा, कराड, विटा या भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. लातूर आणि धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. एकंदरीत मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण पट्ट्यामध्ये राज्याच्या एकदम कडेच्या दक्षिण जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर, तसेच सांगलीचा काही परिसर या भागांमध्ये, तसेच दक्षिण कोकण एकदम टोकाचा भाग या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच पूर्व भागामध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. अहवा, नवापूर वगैरे या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रात्रीपर्यंत दक्षिण कोकणामध्ये काही काही ठिकाणी पावसाचा जोर वाढेल. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर तसेच इकडे चिपळूणच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. गोरेगाव, दिवेघर, दापोली, प्रतापगड, गुहागर या भागांमध्ये देखील हलका मध्यम पाऊस, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रात्री मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण राहील. पुणे विभागातील कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असेल. एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये गोव्यालगतचा भाग, सावंतवाडी, निपाणी, रायबाग वगैरे काही शेजारच्या राज्याचा परिसर आहे. या दक्षिण पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री मध्यरात्रीपर्यंत देखील आहे. पुणे विभागामध्ये तसं संध्याकाळनंतर थोडंफार वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण, ढगाळ वातावरण काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. रात्री मध्यरात्री तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र राज्यात बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.